जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. सय्यदनगर रेल्वे क्रॉसिंगजवळ असलेल्या मगर पेट्रोल पंपानं हांडेवाडी सय्यदनगर चिंतामणी नगर रस्त्यावरील वाहतुकीची अक्षरशः वाट लावली असून सय्यदनगर रेल्वे क्रॉसिंगवर चिंतामणी नगरकडे आणि सय्यदनगरकडे जाणाऱ्या दोन्ही रस्त्यांवर मगर पेट्रोल पंपामुळे रोज वाहतूक कोंडी होतीये. वनवे असतानाही मगर पेट्रोल पंपावर जाण्यासाठी वाहन चालकांकडून रॉंग साईडचा वापर होतो. सीएनजी गाड्यांच्या रस्त्यावर अनधिकृत रांगा लागलेल्या असतात. या ठिकाणी पेट्रोल पंपातून बाहेर येणाऱ्या गाड्या यांच्यामुळे लहान मोठे अपघात होत आहेत. त्यामुळे नागरिक, लहान मुले, महिला यांचा जीव धोक्यात आलाय. रेल्वे क्रॉसिंगवर वाहतूक विभागाचे कर्मचारी नावालाच उभे असतात. मगर पेट्रोल पंप व्यवस्थापनावर कारवाई करण्याऐवजी त्यांचं दुर्लक्ष असल्याचं दिवसाढवळ्या दिसत असल्यानं नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. त्यामुळे तातडीने मगर पेट्रोल पंप व्यवस्थापना सीएनजी गाड्यांच्या रस्त्यावर अनधिकृत रांगा, मगर पेट्रोल पंपावर जाण्यासाठी वाहन चालकांकडून रॉंग साईडचा वापर, मगर पेट्रोल पंपाच्या आवारातील पावसाचं पाणी रस्त्यावर येऊन तळे साचणं, या ठिकाणी होणारी रोजची वाहतूक कोंडी याबाबत नोटिसा आणि दंड बजावून प्रशासकीय कारवाई वाहतूक विभाग आणि रस्ते विभागानं करण्याची मागणी हांडेवाडी रोड लगतच्या सोसायट्या, चिंतामणी नगर, सय्यदनगरमधील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. वाहतूक पोलिसांमुळे पंप मालक करतोय धाडस. वाहतूक पोलीस हप्ते वसूल करण्यात दंग असल्याचं चित्र दिसतंय, अशी कुजबूज दबक्या आवाजात नागरिकांमध्ये होतीये. आता काय कारवाई होणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.